अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मकर संक्रांती कशावर आलेली आहे, त्याचबरोबर मकर संक्रांती ही 14 जानेवारीला आहे की 15 जानेवारीला आहे, त्याचबरोबर संक्रांतीचं वाहन काय असणार आहे, या दिवशी दानधर्म काय करावा, त्याचा शुभ रंग काय आहे, संक्रांतीने कुठले वस्त्र परिधान केलेले आहे, त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी कुठली शुभ कामे करावीत, कुठली अशुभ कामे आहेत ती वर्ज्य करावीत, याविषयी बघा संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यंदा म्हणजेच 2025 रोजी बघा मकर संक्रांती ही 14 जानेवारी वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. संक्रांत म्हटलं तर हा सण बघा नवीन वर्षाची सुरुवात ही या मकर संक्रांत या सणाने होत असते. हा सण बघायला गेलं तर 3 दिवसाचा असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरे केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत व तिसऱ्या दिवशी किंक्रांत सण साजरा केला जातो. किंक्रांत यालाच कर असं देखील म्हटलं जातं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी बघा दान काय करावं, या दिवशी सुगड पूजा कशी करावी त्याची बघा या त्याचबरोबर संक्रांत कशावर आलेली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. संक्रांतीच्या या काळात आपल्या घरामध्ये बघा काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या केल्याच पाहिजेत, जेणेकरून आपलं कुटुंब त्या सकारात्मक परिणाम त्या आपल्या कुटुंबाला संपूर्ण वर्षभर जे आहे ते बघायला मिळत असतं. तर बघा संक्रांतीच्या काळात आपण हळदी कुंकू देखील केलं जातं. हे हळदी कुंकू संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही केलं तरी चालतं. त्याचबरोबर बघा यंदा 14 जानेवारीला आहे मंगळवारी मकर संक्रांत. आता संक्रांत म्हणजे खरं तर आई जगदंबेचं एक रूप आहे. तर या दिवशी बघा या दिवशी सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर संक्रांती दिवशी दानधर्माला देखील अधिक महत्त्व आहे. तर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला जेव्हा बघा सूर्य हा जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्या प्रवेश करण्याच्या प्रक्रियेलाच संक्रांत असं म्हटलं जातं.
पण जेव्हा सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो ना, तेव्हा आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतो. दरवर्षी मकर संक्रांत हा 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. या मकर संक्रांतीपासून दिवसापासून बघा सूर्याचं उत्तरायण जे आहे ते सुरू होतं आणि त्या बघा त्यावेळी संक्रांतीपासून हा दिवस हा तिळातिळाने मोठा होतो आणि रात्र ही लहान होते. तर शके बघा शके 1946च्या मकर संक्रांतीचं फळ हे मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि तसेच संक्रांतीचा पुण्यकाल हा मंगळवारी 14 जानेवारी 2025 वार मंगळवारी सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 असणार आहे. म्हणजेच काय तर थोडक्यात जवळपास सुगड पूजा करण्यासाठी आपल्याला संपूर्ण दिवस हा करता येणार आहे. तर सूर्याचं मकर संक्रमण हे यंदा बघा बालवकरणावर होत असल्यानं यंदा संक्रांतीचं वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने वस्त्र हे पिवळ्या रंगाचे परिधान केलेले आहे. तसेच संक्रांतीने हातात शस्त्र गदा घेतलेली आहे. कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. संक्रांती ही वयाने कुमारिका आहे व ती बसलेली अशी आहे. त्याचबरोबर तिने वासाकरिता हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे आणि मोती धारण केलेला आहे. तसेच हिचे वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असे आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून ती पश्चिमेकडे जात आहे आणि बघा जात असताना वायव्य दिशेकडे ती बघत आहे. संक्रांतीचे फळ बघा, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. यंदा संक्रांतीच्या या पर्वकाळात दान काय करावं तर बघा तुम्ही या दिवशी तीळ गूळ दान करू शकता, गाईला चारा दान करू शकता, गाय दान करू शकता, सोने, त्याचबरोबर तीळपात्र, नवे भांडे, घोडा, कपडे म्हणजे तुम्ही बघा काहीही दान करू शकता. त्या यथाशक्ती जे तुम्हाला शक्य होईल ना ते तुम्ही दान करायचं आहे. दान करताना बघा तुम्ही सुगड पूजल्यानंतर तुम्ही जर मंदिरात जात असाल तर तुम्ही मंदिरात देखील दान करू शकता किंवा एखादी गरजू व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती, तिला देखील यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. बघा, यातील काहीच नाही शक्य झालं ना तरी देखील तुम्ही तीळ आणि गूळ या दिवशी आवर्जून दान करा. या दिवशी दानाला खूप असं महत्त्व आहे. बघा, तुम्ही तीळ म्हटलं तर अगदी पावशेर तुम्ही तीळ घेऊ, पावशेर तुम्ही गूळ दान करू शकता. अगदी नाही तर मूठभर तीळ तर तुम्ही या दिवशी आणि गूळ आवर्जून दान करा. बघा, जे शक्य जसं शक्य असेल ना ते दान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी शुभ कामे कुठली करावी किंवा अशुभ कामे काय आहेत ती वर्ज्य करावी. वर्ज्य काय करायचं आहे तर बघा, कठोर बोलणे आहे, मोठ्याने आरडाओरडा करणे, भांडणं करणे, वाईट कोणाविषयी वाईट बोलू नये, त्याचबरोबर कोणाचा अपमान करू नये. आपण काहीतरी वाईट बोललं आणि समोरच्याचा जर अपमान, त्याचं मन दुखावेल असं अजिबात बोलू नये, भांडणं कलह करू नये. त्याचबरोबर बघा, वृक्षतोड करू नये, पानं फुलं तोडू नये. किमान बघा यातील जेवढं पाळता येईल ना तेवढं तरी आवर्जून पाळायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्या बघा, त्याचबरोबर या दिवशी कुठली कामे ती आवर्जून करावी तर बघा, सर्वात पहिलं म्हणजे या दिवशी स्नानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी गंगेत किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं जातं. आता बघा, हे सर्वांना शक्य होत नाही. आता शहरात गंगेत स्नान करणं सर्वांना शक्य की नाही, तर अशा वेळी काय करावं तर अशा वेळी संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. त्याचबरोबर चिमूटभर सफेद पांढरे तीळ जे आहेत ते टाकून त्या पाण्याने देखील तुम्ही आंघोळ करू शकता. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी बघा, सूर्याला अर्घ्य देण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यात एखादं फूल टाकून ते सकाळी, आता अर्घ्य तसं बघायला गेलं तर सूर्य उगवल्या उगवल्या अर्घ्य द्यायचं असतं, पण तितकं सकाळी शक्य नाही, तर किमान 8च्या आधी तरी द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर तुम्हाला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याची पूजा केली जाते, खूप महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य देखील आवर्जून द्यावं. त्याचबरोबर बघा, या दिवशी सुगड पूजा देखील केली जाते. बघा, सुगड कशी पूजावी, त्याचबरोबर सुगड पूजल्यानंतर सुगड कशी झाकावी याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच, तुम्ही तो देखील पाहू शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी जितकं जमेल तितकं दानधर्म करायचा आहे. पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.